नमस्कार, मी अमोल, महाराष्ट्र माझामध्ये आपलं स्वागत. खरं तर दोन दिवसाच्या विश्रांतीनंतर पुन्हा एकदा कोल्हापुरात जोरदार पावसाला सुरुवात झाली आणि या जोरदार पावसामुळे कोल्हापूर जिल्ह्यातील ज्या नद्या आहेत त्यांच्या पाणी पातळीमध्ये झपाट्याने वाढ होताना आपल्याला दिसते. खरं तर काल परवापासून कोल्हापूर शहर असेल किंवा संपूर्ण जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडतोय आणि त्यामुळेच खरं तर कोल्हापूर जिल्ह्यातल्या ज्या काही नद्या आहेत त्यांच्या पाणी पातळी झपाट्याने वाढ होताना आपल्याला दिसते. सध्या मी पंचगंगा नदीवरील राजाराम बंधारा या ठिकाणी उभा आहे. पंचगंगेच्या वाढलेल्या पाणी पातळीमुळे खरं तर हा राजाराम बंधारा सध्या पाण्याखाली गेलेला आहे. मागील दहा पंधरा दिवसापूर्वी आपण बघितलं की जो मान्सून पूर्व पाऊस पडला होता त्यावेळेस हा राजाराम बंधारा जो आहे पाण्याखाली गेलेला आपण बघितला होता आणि आज खरं तर काल परवा पडलेल्या मुसळधार पावसामुळे पुन्हा एकदा आपल्याला या ठिकाणी हा पंचगंगेच्या पाणी पातळीत वाढ होऊन राजाराम बंधारा जो आहे तो पाण्याखाली गेलेला आहे. या वाढत्या पावसामुळे सातत्याने पंचगंगेच्या पाणी पातळीत वाढ होते आणि परिणामी कोल्हापूर जिल्ह्यातले जे बंधारे आहेत ते पाण्याखाली जायला लागले आणि प्रशासनाच्या माध्यमातून सतर्कता म्हणून लोकांनाही नदी किनारी राहणाऱ्या सतर्कतेचा इशारा देण्यात येतोय. राधानगरी परिसरातही मोठ्या प्रमाणात पावसाला सुरुवात झाली आहे. त्यामुळे खरं तर काल संपूर्ण राधानगरी परिसरामध्ये एकशे बहात्तर मिलीमीटर पावसाची नोंद झाली असून संपूर्ण जिल्ह्यामध्ये दोनशे शहाऐंशी मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. त्यामुळे हे पावसाचे प्रमाण सध्या तरी आपल्याला कोल्हापूर जिल्ह्यामध्ये वाढताना दिसतंय. त्यामुळे कोल्हापूर जिल्ह्यात पुन्हा एकदा खरं तर जोरदार पावसाला सुरुवात झाली आहे आणि त्याचाच परिणाम म्हणून आपण बघितलं की पंचगंगेच्या पाणी पातळीमध्ये सातत्याने वाढ होताना दिसते आणि प्रशासनाच्या माध्यमातून खबरदारी म्हणून खरं तर नदी तीरावर जे लोक राहतात त्यांनाही सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. कॅमेरामॅन संकेतसह मी अमोल, महाराष्ट्र माझा, कोल्हापूर.